विलंबित धुमाळी कैलासवासी भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ यांनी त्रितालमध्ये हे कंपोज केलेलं भजन आहे. पण मी त्याला एक प्रयत्न केला की विलंबित धुमाळी आपण एक जरा प्रयत्न करायचे आणि बऱ्याच ठिकाणी ते लोकांना आवडलं, म्हणून आज या ठिकाणी अंकित शिंदे आणि आमचा हेमंत बोला. आणि इथल्या कार्यक्रमाची खासियत आहे समीर, एकदा बक्षिसाचा पाऊस पडाक चालू झालो की हे थांबत नाही. गेल्या वर्षी जवळजवळ 12,000 रुपये बक्षीस माका मिळालेलं, 12,000, आणि लोके बुवांका तेवढेच. तसं आज तुम्ही पण आणि आम्ही पण आहोत. आशा धरायची, आशा सोडायची नाही, होय की नाही? कारण आशेवरच आपण जगतो.
बुवा, यंदा पाऊस नाही पडतो, यंदा महापूर येतो.
महापूर, क्या बात आहे.
महापूर. जोरदार टाळ्या ठोकून आली.
हा. माऊली, सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कोणासमोर वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, डोंगर कोणासमोर वाकत नाही. हे कोकण महोत्सव कल्याण हे तुमचं मंडळ आणि तुम्ही विरोधकांच्या बापाला घाबरत नाही, विरोधकांच्या बापाला घाबरत नाही, विरोधकांच्या बापाला घाबरत नाही. बघा, म्हणून तुमच्या नियोजनाला आम्ही सलाम करतो. बाया स्पीकरवाले माऊली, जरा मॉनिटरला बाया द्या ना थोडा, बाया पकवाजचं बाया मॉनिटर. देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे, देवा घरचे ज्ञात कुणाला. देवा घरचे, देवा घरचे, देवा घरचे ज्ञात कुणाला. चला. आ, आ, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय राम जय जय राम कृष्ण हरी. दादा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. जय जय राम जय जय पम गरे सा नि धा नि रे ग म प ग म प म ध प म ग रे सा नि रे ग म प प ग म ध नि. जय जय राम जय जय प म प ग म रे ग म ग म रे ग नि रे. जय जय राम जय जय रे ग रे नि रे सा. सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. क्या बात है. जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. राजा राम राजा राम कृष्ण हरी. राजा राम राजा राम कृष्ण हरी जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सावळ राम राम कृष्ण हरी सावळ राम सावळ राम सावळ राम राम कृष्ण हरी सावळ सावळ राम सावळ राम ग म प ध नि प सा प रे नि प ध नि प ध म प ग म ध प रे नि प सा. तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया होगा, तू जहाँ जहाँ चले. सावळ राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम सावळे राम. क्या बात है. सावळे राम सावळे राम. ओम ब्रह्मांड ध्वनी झाली तेने माया प्रकटली. ब्रह्मा विष्णू शिव निर्माण करुणी चार वेद कथिले. ऋग्वेद सांगे कर्म यजुर्वेद ज्ञान संपन्न अथर्ववेद उपासन सामवेद जाणे अमर मधुर संगीत गायन. हरिभजनाविन काळ घालवू नको रे हरी नि ध नि ध रे ध रे नि ध ध नि म ग म ध नि ध नि ध नि म ग म ध नि ध. ग ग रे सा रे ग रे सा रे ग रे सा सा रे सा नि ध नि ध नि ध म ध म ग म ध नि ध ग म ध नि ध. नि ध नि ध रे ध रे नि ध ध नि म ध म ध नि ध नि ध म ध म ध ध. नि ध नि ध रे रे ध रे नि ध ध नि म ध नि ध ध ध ध म ध नि ध ध ध ध म ध नि ध म ध नि ध म ध नि ध. सुताराची शाळा आहे, सुताराची. चिंतामणी बुवा पांचाळ त्यांनी करून घेतलेला आहे. हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना नि ध नि ध रे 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 रे. ग ग रे सा रे ग रे सा रे आ नि ध ध ध नि ध म ध म ध म ग रे म ध म प नि ध नि ध नि प म प नि म म प ग म रे सा नि ध नि सा म रे प म प नि ध नि ध नि ध नि ध सा प रे रा सा प रे रा. हरी गोवर्धन गिरिधारी. गोवर्धन गिरिधारी. राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी.
धन्यवाद. वेळेचं बंधन दिलेलं आहे 40 मिनिटामध्ये, रूपाचा अभंग अवघ्या 5 मिनिटामध्ये.